नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत गांडूळखत तयार करताना कोणती गांडुळे वापरली जातात आणि त्याचे महत्त्व का आहे. चला तर मग, सर्वात प्रसिद्ध आयसेनिया फेटिडा म्हणजेच लाल गांडूळ हे सेंद्रिय पदार्थ पटकन खातं आणि उत्तम दर्जाचे खत तयार करतं. त्यानंतर Eudrilus eugeniae African night crawler मोठं आणि जलद वाढणारे गांडूळ आणि आपलं स्थानिक पेरिऑनिक्स एक्स्कॅवेटस भारतीय हवामानात अत्यंत उपयुक्त आणि टिकाऊ. या गांडुळापासून तयार झालेले गांडूळखत मातीचे पोषण वाढवतं, पिकांची वाढ आणि उत्पादन दोन्ही सुधारतं. हे नैसर्गिक खत मातीचे सूक्ष्मजीव वाढवतात, पाण्याची धरून ठेवण्याची क्षमता वाढवते आणि जमिनीला सुपीक बनवतं. तर चला, रासायनिक खताचा पर्याय म्हणून गांडूळ खत वापरून आणि हरित भारतासाठी एक पाऊल पुढे ठेवूयात. धन्यवाद.